Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर आकर्षक दिसण्यासाठी सध्या साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी रेडीमेड फॅन्सी ब्लाऊज घालणे महिला पसंत करतात. कारण साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी फक्त साडीच सुंदर असून चालत नाही, तर साडीवर तितकाच आकर्षक ब्लाऊजही असावा लागतो. आणि आता तर डेलीवेअर साड्यांपासून काठपदर साड्यांवर घालता येतील असे भरपूर रेडीमेड ब्लाउजेसचे पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक आकर्षक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ब्युटिफुल असे सब्यसाची पॅटर्नचे सॉफ्ट इटालियन सिल्कचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज हेवी डिझाईन वर्कचा असून लोटस बीड्स वर्कचे सुंदर काम ब्लाऊजच्या मागच्या गळ्यावर पाहायला मिळते. येत्या सणांना काठपदर, पैठणी, सिल्क साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. सिल्क फॅब्रिकच्या ब्लाउजेसचे टेक्स्चर हे खूप गुळगुळीत, सॉफ्ट आणि मऊसूत असते. त्यामुळे असे ब्लाऊज अगदीच कम्फर्टेबल असतात आणि या फॅब्रिकचे ब्लाऊज शायनी असल्याने कोणत्याही साडीवर इझिली पेअर करून वापरता येतात आणि खूपच रिच आणि क्लासी लुक देतात. या ब्लाऊजमध्ये 15 कलर्स पाहायला मिळतात. जवळजवळ सर्व साड्यांवर मॅच होणारे red, black, white, green, blue असे कलर्स तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच ॲड करू शकता. प्लेन साडीसोबत तर असे ब्लाऊज घातल्यास खूप ट्रेंडी आणि स्मार्ट लुक मिळतो. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेसमध्ये डिझायनर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे लेटेस्ट पॅटर्न ट्राय करू शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात बऱ्याच जणी या पैठणी सिल्क साडीवर असे ब्लाऊज घातलेले पाहायला मिळतात. या ब्लाऊजची किंमत 1150 रुपये आहे. या ब्लाउजेसमध्ये ब्राईट आणि लाईट असे सर्वच कलर्स पाहायला मिळतात. हे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.